कधी येते काय माहित. बोलवलंय तर खरं, हीच शेवटची भेट असणार, परत नाही भेटणार हिला. पहिलंच प्रेम आणि खरं प्रेम. कधी येते कधी येते कधी येते बाई. फोनही करता येत नाही घरी बी नाही. या आली आली आली. किती वेळ लावला, किती वेळची वाट बघतोय. चढता येईल का याच्यावर फुटकी?
तेवढं कळतं मला. मला हे सांग, कशाला बोलवलंयस मला इथं?
भेटायला बोलवलंय तुला शेवटचं.
ते मलाही कळलं, भेटायला बोलवलंय. आणि शेवटचं म्हणजे
मी आता शहर सोडून जातोय
काय? कुठं चाललायस तू?
बँगलोर.
बँगलोर? एवढ्या मोठ्या शहरात चाललायस?
बँगलोरला जॉब मिळाला,
हो, चांगलंय.
मग म्हटलं इथं कशाला थांबायचं, आईबाबांना पण तिकडंच नेतो.
म्हणजे तिकडं सेटल होणार आहेस का आता?
हम्म. आई फार नाराज झाली बरं का तुझं लग्न झाल्यापासून,
का?
कारण तू सून म्हणून घरात येणार अशी आईनं खूप स्वप्न रंगल रंगवले होते.
माझी पण इच्छा होती तुझी बायको त्यांची सून म्हणून यायची, पण काय करणार ना, नशिबातच नव्हतं माझ्या. घरच्यांनी जो मुलगा पाहिला त्याला होकार द्यावाच लागला मला. मला काही बोलताच नाही आलं अरे, आणि कोणी मला माझी इच्छा पण नाही विचारली, त्याच्यामुळं दिलं लग्न लावून आणि मी पण केलं. पण तू खुश आहेस ना आता? तसे तुला जॉब भेटलाय, आता तू सेटल होतोयस तिकडे. एक छानशी मुलगी बघ आणि तिच्याशी लग्न कर आणि छान संसार कर तुमचा.
नाही होऊ शकणार ग ते. त्या सुखात जर तूच नसशील तर त्या सुखाला काय महत्त्व असेल?
अरे आदित्य, आता विसरून जा रे मला, सोडून दे आता हे सगळं मागचं.
कसं शक्य आहे ते तुला विसरणं आणि शक्य?
मग ते अशक्य आहे ना, ते शक्य करून दाखव. विसरून जा मला. आणि तसंही माझ्यापेक्षा भेटेल तुला भारी मुलगी.
पण तू तर नाही भेटणार ना.
आता कसं सांगू यार आदित्य तुला, नको यार गुंतून राहू मागच्या गोष्टींमध्येच, खूप त्रास होतो रे. मी सुद्धा हे सगळं हे करते ना, विचार करते ना सगळ्याचा, खूप त्रास होतो रे मला. पण आता तुला तुझं नवीन आयुष्य सुरू सुरू करावंच लागन.
आयुष्य थांबलंय का माझं? आयुष्य केव्हाच थांबलंय.
हे बघ,
चालू आहे तो फक्त श्वास,
ऐक,
तो पण वाट बघतोय आता मरणाची, ते कधी येईल आणि कधी नाही.
हे बघ, असं काही बोलायचं नाही हा, आत्ताच सांगते तुला. आणि हे बघ, कोणामुळं आयुष्य थांबत नाही, पुढं जावंच लागतं आणि तुलाही जावंच लागणार आहे.
स्वतःच्या आयुष्याचा असा खेळ खंडोबा करून घेऊ नकोस.
ते जाऊ दे ग सगळं, तू खुश आहेस ना?
मी आणि खुश माझं जाऊन दे रे, मला तुला खुश होताना बघायचंय. आणि माझं म्हणशील तर माझा नवरा माझ्यापाशी असतो तरी कुठं, लांब असतात ते खूप, कधी कधी तर चार चार वर्ष येत नाहीत.
ठीक आहे ग, काय जे तुझ्या नशिबात होतं ते झालं, जे माझ्या नशिबात होतं ते झालं. नशिबाचे खेळ आहे ग सगळा.
मलाही संसार करायचा होता अरे आदित्य तुझ्यासोबत, पण तुझ्यासोबत तर लग्न नाही झालं माझं, त्यांच्यासोबत झालं. पण संसार, संसाराचं सुख काय मला भोगताच नाही आला अरे. ते माझ्यापाशी असतात तरी कुठं असतात ते दुसऱ्या शहरात, माहीत नाही त्यांचं तिकडं काय चालू आहे काय, फोन नाही करत, काहीच नाही, पैसे नाही पाठवत, काहीच नाही. सगळं माझं मी बघते, सगळं मीच कमवते, मीच घर चालवते, सगळं माझं मी करते.
काय उपयोग झाला का तुझा त्या व्यक्तीशी लग्न करून? जे व्यक्ती तुझ्यापाशी राहतच नाही, जे व्यक्ती तुझ्याशी तुला कधी संपर्कही करत नाही, जे व्यक्ती तुझ्यापासून साता समुद्रापार राहते, त्या व्यक्तीशी लग्न केलं तू.
घरचे अरे, घरच्यांमुळं केलं मी, घरच्यांपुढं कोणाचं काहीच चालत नाही अरे.
घरचे
आणि
असं वाटलं होतं तुझ्या लग्नात ना त्या तुझ्या टाकल्या बापाचं डोकंच फोडावं.
आदित्य असं बोलणार आहेस का?
मी काय म्हणतो मानसी, तुला असं वाटतं ना मी खुश राहावं, मी आनंदात राहावं?
हं? हो खूप वाटतं राजा.
जी व्यक्ती तुझ्यापाशी नाहीच आहे त्या व्यक्तीच्या सोबत इतकी ती व्यक्ती लांब राहून काय करणार?
म्हणजे
सोड त्या व्यक्तीला आणि माझ्याशी लग्न कर.
काय बोल काय बोलतोयस आदित्य? माझं लग्न झालंय अरे, मला माहिती आहे ते माझ्या जवळ नसले ना तरी ठीक आहे, जाऊन दे, पण हे त्यांच्या हे त्यांचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे ना, ते तर नाही काढू शकत ना. हे नातं तर नाही ना पुसता येणार. हे नातं हे नातं नेहमी माझ्या सोबत असणार आहे, मी मरूपर्यंत माझ्यासोबत असणार आहे, असं पुसता नाही येणार अरे हे.
ठीक आहे, राहा अशीच, मी असाच राहतो आयुष्यभर.
हे बघ, तू असं नाही राहायचं या, मला तुला आनंद बघायचा आनंदात.
आनंद बिनंद काय नाही ग. आनंद म्हणजे तू आहेस, सुख म्हणजे तू आहेस, हास्य म्हणजे तू आहेस, प्रेम म्हणजे तू आहेस.
जे श्रीकृष्णाने राधेवर प्रेम केलं ना ते प्रेम केलं मी तुझ्यावर. पण शेवटी झालं काय, गोकुळ सोडून मलाही जावं लागणार आहे.
हे बघ, कृष्ण राधाचा पण नाही झालाय तसं, आणि राधाचं लग्न दुसऱ्यासोबत झालंय ना पण तसंही. आणि कृष्णाने संसार तर रुक्मिणीसोबत केलाय, म्हणजे विठ्ठलाचं रूप तर घेतलंय ना. तसंही तुझी पण रुक्मिणी येईल रे असेल.
खऱ्या आयुष्यात नसतं का?
आणि तसंही राधाकृष्णाचं प्रेम जे अधुरं राहिलंय तसंच ते आपलंही राहणारच की. त्यांनी त्याग केलाय आणि प्रत्येक प्रेमामध्ये त्याग असतोच. कोण म्हटलं प्रेमामध्ये त्याग नसतो? <laughs> त्याग हा करावाच लागतो.
ठीक आहे, त्याग तर त्याग.
आणि खरं सांगू का आदित्य, आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याच्यापेक्षा आपल्यावर कोण प्रेम करतं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि तुला भेटेल रे अशी व्यक्ती जी तुझ्यावर प्रेम करल, <laughs> खात्री आहे मला.
काय काय माझ्यावर प्रेम करणाऱ्या फक्त दोनच व्यक्ती आहेत ग या जगामध्ये.
कोण आदित्य?
एक म्हणजे आई आणि दुसरी म्हणजे तू.
मला विसरून जा आदित्य. मग सुखी राहा यार तू.
तुला विसरून कसं काय सुखी राहू शकतो ग?
विसरावं लागन आदित्य तुला मला. स्वतःचा विचार कर जरा. कवर या सगळ्या बंधनात अडकून राहणार आहेस? मगाच्यापासून तुला तेच समजून सांगते मी. निघ जरा या बंधनातून बाहेर. हे बघ आदित्य, मागचं जे काही झालं गेलं ते सगळं विसरून जा आणि मला पण विसर आणि त्या गोष्टी सुद्धा विसरून जा. चल येते मी आता. येते नाही, जातेच आता तुझ्या आयुष्यातून लांब.
जातोय मी पण.
हा तू पण जा. चल.
गेली शेवटी सोडून. काय करू मी तरी जगून आता. शेवटची भेट मानसी, शेवटची भेट. मानसी, मानसी.
आदित्य.